सलग 8 दिवस कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे गुरुवारी पहाटे कुंडलिका नदीला पूर आल्याने पश्चिम दिशेने वाहणाऱ्या पुराच्या पाण्याने रोह्यातील ब्रिटिशकालीन असलेल्या अष्टमी पुलाची पार दुर्दशा झाली आहे. मागील 10 ते 12 दिवस रोह्याला मुसळधार पावसाने झोडपले, त्यामुळे कुंडलिका नदीने सतत इशारा पातळी ओलांडली होती. मात्र गुरुवारी पहाटे धोक्याची पातळी ओलांडली व या ब्रिटिशकालीन पुलाच्या वरून 4 ते 5 फूट उंच पाणी पातळी वाढल्याने मोठी झाडे पुराच्या पाण्यात वाहून आली. यामुळे संरक्षण कठडे आणि RCC पाया पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पुलावरून प्रवास करणे धोकादायक झाले आहे. त्यामुळे या पुलावर सध्या वाहतूक बंद करण्यात आली आहे. तरी आज पहाटे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता मकरंद घाडगे यांनी पुलाला भेट देऊन पाहणी केली व पुलावर अडकलेला कचरा साफ करून उन्मळून आलेली झाडे बाजूला करण्याचे आदेश दिले. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.